लोकशाहीचा सर्वात मोठा उत्साह म्हणजे निवडणुका आणि आता या निवडणुकांमध्ये चांगलीच रंगत आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे सोलापूर लोकसभेमधील नॉर्थकोट मैदान या ठिकाणी. आपण बघू शकताय की तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला च्या एक दिवस अगोदर आपण या ठिकाणी बघू शकताय की निवडणुका ज्या आहेत त्या अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने पार पाडण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकताय की बॅलेट पेपर असतील, व्हीव्हीपॅट मशीन्स असतील, यांचं वाटप जे आहे ते त्या त्या बूथवरील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने केलं जात असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर पोलीस कर्मचाऱ्यांची सुद्धा तैनात त्या त्या बूथवरती करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी येऊन प्रत्येक जण आपापली जबाबदारी आहे ती घेण्यासाठी या ठिकाणाहून निघत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर लोकसभेचा आपण जर विचार केला तर जवळपास 21 उमेदवार या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभा टाकलेले आहेत आणि एकूणच उद्या सकाळी 7 वाजल्यापासून हे जे निवडणूक आहे, मतदान आहे, त्या मतदानाला सुरुवात जी आहे ती होणार आहे. खरं तर सोलापूर लोकसभेचा आपण जर विचार केला तर थेट लढत ही जी आहे ती होणार आहे. महायुतीकडून राम सातपुते विरुद्ध महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे अशी थेट लढत होणार आहे. मात्र वंचितनं आतिश बनसोडे या अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत केल्यामुळे वंचितचा फॅक्टर हा किती महत्वाचा ठरतो हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. सोलापूरमध्ये उद्या आपण जर विचार केला तर प्रणिती शिंदे आणि सुशील कुमार शिंदे हे सुद्धा मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावणार आहेत. सोलापूरमधील जागृत विद्या मंदिर या ठिकाणी अशोकनगर मधील जो भाग आहे या ठिकाणी ते त्यांचा मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावणार आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख असतील, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख असतील, हे सुद्धा त्यांच्या मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावणार आहे. त्यांनी महायुतीकडून जे राम सातपुते आहेत त्यांचा मतदान जे आहे ते माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यामधील मांडवे गावामध्ये त्यांचं मतदान आहे ते होणार आहे. त्यामुळे एकूणच उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे आणि उद्या या उमेदवारांचं भविष्य जे आहे ते मतपेटीमध्ये कैद होणार आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणची तयारी जी आहे ती अतिशय जोरदार पद्धतीने सुरू असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.